नमस्ते गुरुजी, तेव्हापासून तुम्हाला शोधत होतो मी.
बोला की निहाल, आज इथे कसे?
गुरुजी, एक शंका होती मला. आता कसं पण दिवाळी चालू आहे, तर मला धनत्रयोदशीबद्दल थोडी माहिती हवी होती.
चला तर आज मी हिंदू धर्माविषयी तुम्हाला माहिती देतो.
गुरुजी, धनत्रयोदशी का केलं जाते?
आजकाल हिंदू बांधवांना धनत्रयोदशी बद्दल काहीच माहित नाही. चल तर मी तुला शास्त्र सांगतो. धनत्रयोदशी म्हणजे लक्ष्मी कुबेराची पूजा इतकीच नाही, तर त्याच्यामध्ये धन्वंतरी देवता ही पण तितकीच महत्वाची आहे. आता तुम्ही म्हणाल गुरुजी हे कसं काय? तर आपण म्हणतो की शरीर स्वस्थ असेल, आपल्याकडे धन असेल, जर शरीरच स्वस्थ नसलं तर त्याचा काय उपयोग?
गुरुजी, याबद्दल पुराणात काही उल्लेख आहे का?
हो, त्याचा पुराणात उल्लेख आहे. आपल्या भारतीय संस्कृतीत आयुर्वेदिक आणि औषधाचे देव म्हणजे धन्वंतरी यांचं पूजन करणं धनत्रयोदशीला अति आवश्यक आहे. धन्वंतरी हा सगळ्या देवांचा वैद्य आहे व श्री महाविष्णू यांचा एक जणू अवतारच आहे. ऋषी दुर्वासांनी इंद्राला जेव्हा शाप दिलता तो शाप असा की त्यांना वैभवहीन केले. वैभवहीन याचा अर्थ की त्यांची सगळी पावर नष्ट करून टाकली. तेव्हा ते पुनरपी मिळवण्याच्या हेतूने देवदैत्यांनी क्षीरसागराचे मंथन केले. त्यातून 14 रत्ने निघाली. त्यात सुधर्मात्मा व आयुर्वेदमय दंडकमंडूल सहित असा धन्वंतरी हातात अमृत कलश घेऊन बाहेर पडला. हा धन्वंतरी सर्व वेदात निपुण होता. जणू तो महाविष्णूचा अवतारच होता ना, तर त्याला सगळं मंत्रतंत्रातही सगळं ज्ञान होतं. तो सगळ्यातच निपुण होता. अमरवर्ण, अमृतयोनी, सुधापाणी, अब्ज इत्यादी अन्य नावेही आहेत. याच्या अलौकिक प्रतिभेमुळे देवांना जरामृत्यू व अमृत हे प्राप्त झाले. श्री महाविष्णूंच्या 24 अवतारांपैकी भागवत पुराणात असा उल्लेख आहे की धन्वंतरीचा पण त्यात समावेश केला जातो व श्री महाविष्णूंची प्रतिष्ठा त्याला लाभल्यामुळे तो वैष्णव मूर्ती समुदायात त्याला उच्च स्थान प्राप्त झाले. अशी ही धन्वंतरी देवतेची कथा आहे. शास्त्राप्रमाणे काय सांगितलं आहे ते मी तुम्हाला सांगण्याचा थोडक्यात प्रयत्न केला.
गुरुजी, हा दिवस कसा साजरा करावा?
त्या दिवशी तेलाने भरलेला दिवा प्रज्वलित करून त्याची गंधादी पूजा, पंचोपचार पूजा अशी म्हणतो, ती पूर्ण करून घराच्या दाराजवळ किंवा धान्याच्या राशीजवळ पूर्णपणे त्याला प्रज्वलित करून रात्रभर सुरू ठेवणे हे अनिवार्य आहे.
धनत्रयोदशी दिवसाबद्दल केदार यर्नाळकर गुरुजींनी आम्हाला माहिती दिल्याबद्दल त्यांना धर्मशास्त्र टीम कडून खूप खूप धन्यवाद. जय श्रीराम.
जय श्रीराम.